उस समय के प्रधानमंत्री श्रीमान राजीव गांधी ने अपनी संपत्ति बचाने के लिए पहले जो इनहेरिटेंस कानून था उसको समाप्त किया और खुद के पैसे बचा लिए। खुद पर आई तो कानून हटा दिया और अब वहां मामला निपट गया तो आज फिर सत्ता पाने के लालच में ये लोग वही कानून ज्यादा कड़ाई से वापस लाना चाहते हैं।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा आरोप ऐकलात? लोकसभा निवडणुकीत पहिल्या टप्प्याचं मतदान संपल्यानंतर संपत्तीचं वाटप आणि मंगळसूत्र हिसकावणं हे मुद्दे चर्चेत आलेत. खरं तर काँग्रेसनं जाहीरनामा प्रसिद्ध केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मुद्द्यांना प्रकाशझोतात आणलंय. यावर काँग्रेस भाजपमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झाडत असतानाच इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी मोदी आणि भाजपच्या हातात वारसा कराच्या माध्यमातून आणखी एक आयतं कोलीत दिलंय. सॅम पित्रोदा यांनी अमेरिकेचा संदर्भ देऊन भारतात वारसा कर लागू करावा असं वक्तव्य केलंय. आईकडून किंवा पित्याकडून मिळणाऱ्या संपत्तीवर लागणारा कर असा या कराचा अर्थ. याच वक्तव्यावरून मोदी आणि विरोधकांनी सध्या रान उठवलंय. राजीव गांधी यांच्यावर केलेली ही टीका हाही त्याचाच भाग आहे. पण खरंच भारतात असा कर लागू होता का? असेल तर तो राजीव गांधी यांनी रद्द केला होता का? आणि असेल तर इंदिरा गांधी यांची संपत्ती घेण्यासाठीच हा कर रद्द केला होता का? जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सुरुवातीला हा कर नेमका काय असतो ते बघू. एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याची संपत्ती वारसदारांच्या नावावर करतेवेळी सरकार काही कर घेतं, त्याला वारसा कर म्हणतात. आता तो किती असावा हे तो मृत व्यक्ती कुठे राहत होता आणि त्याची मालमत्ता कुठे आहे यावर अवलंबून असतो. पूर्वी भारतातही वारसा कर लागू होता. एकोणीसशे त्रेपन्न साली इस्टेट ड्युटी ऍक्ट नावानं हा कायदा संसदेनं मंजूर केला होता. मृताची संपत्ती ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असल्यास पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत हा कर लागत असे. स्वातंत्र्यानंतर उत्पन्नातील असमानता दूर करण्यासाठी हा कर आणला होता. पण माजी पंतप्रधान राजीव गांधी यांनी हा कर रद्द केला. भारतातील या कायद्यामुळं ना आर्थिक समानता आली ना मोठी करवसुली झाली. त्यामुळं एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये हा कायदा राजीव गांधी सरकारनं संपवला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी मध्ये इस्टेट ड्युटी ऍक्टद्वारे वीस कोटी कर मिळाला. तो वसूल करण्यासाठी सरकारचा त्यापेक्षा जास्त पैसा खर्च झाला. या करामुळं असंख्य खटले उभे राहिले, त्यावरही सरकारचा मोठा खर्च झाला. यालाच वैतागून अखेर सरकारनं हा कायदाच रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये हा कायदा संपवला. फेडरल आणि estate inheritance tax around the वर्ल्डच्या एका सर्वेमध्ये जगात कोणकोणत्या देशात किती वारसा कर आकारला जातो याबद्दल माहिती देण्यात आली. त्याप्रमाणे जपानमध्ये पंचावन्न टक्के, दक्षिण कोरिया पन्नास टक्के, फ्रान्स पंचेचाळीस टक्के, ब्रिटन चाळीस टक्के, अमेरिका चाळीस टक्के, स्पेन चौतीस टक्के, आयर्लंड तेहतीस टक्के, बेल्जियम तीस टक्के, जर्मनी तीस टक्के, चिली पंचवीस टक्के, ग्रीस वीस टक्के, नेदरलँड वीस टक्के, फिनलँड एकोणीस टक्के, डेन्मार्क पंधरा टक्के, आईसलँड दहा टक्के, तुर्की दहा टक्के, पोलँड सात टक्के, तर स्वित्झर्लंड सात टक्के आणि इटलीमध्ये चार टक्के वारसा कर वसूल केला जातो. सध्या अमेरिकेतील Iowa, Kentucky, Maryland, Nebraska, New Jersey आणि पेनिसिल्व्हेनिया या सहा राज्यात हा कर लागू आहे. आयोवामधून दोन हजार पंचवीस पर्यंत हा कर रद्द केला जाणार आहे. अमेरिकेत ज्या व्यक्तीला पैसा, मालमत्ता किंवा अन्य कोणत्याही प्रकारचे लाभ वडिलोपार्जित पद्धतीने मिळाले असतील त्याला हा कर भरावा लागतो. व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या संपत्तीच्या हस्तांतरण प्रसंगी लागू होणाऱ्या कराचं प्रमाण एक ते दहा टक्के आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी letsup मराठीला फॉलो करा.